सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत त्या तिघी हे डॉक्टर सौ शुभाताई साठे लिखित सावरकर घराण्यातील तीन वीरांगनांच्या जीवनावर आधारलेलं पुस्तक. आज आपण प्रकरण सोळावं सुरू करतोय, बाबारावांचं महानिर्वाण. स्वामिनी, तिन्ही सांजा झाली आहेत, देवाजवळ दिवा लावला का? हो ताई, तेलवातच करते आहे. जरा हा ओसरीतला दिवा पण लाव गं, मी इथे आराम खुर्चीत जप करत बसते. अंधारात उगाचच उदास उदास वाटतं, एक वेगळीच हुरहुर वाटते. अजून मिरवणुकीबाबत काही कळलं नाही म्हणून काळजी करताय ना? नाही, काळजी नाही गं, पण मनाला ते एक व्यवधान आहे. काय झालंय हे जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत दुसऱ्या कशात लक्ष लागत नाही. एवढ्यात निरोप येईलच ताई. दुपारी चार वाजता मिरवणुकीला सुरुवात होणार होती. हो ना, आता सहा वाजायला आले. रामभाऊ तांबट, फडके यांच्यापैकी कुणाचा तरी दूरध्वनी अपेक्षित आहे. हो, येईलच कुणाचा तरी दू दूरध्वनी. संपर्क साधल्याशिवाय मंडळी राहायची नाहीत. तुम्ही काळजी करू नका, अस्वस्थही होऊ नका. बी पीवर परिणाम होतो ना मग. हां, ही घ्या तुमची स्फटिकाची जपाची माळ. हो, आण. ही स्फटिकाची माळ जवळ असली की मला एक प्रकारचं मानसिक बळ लाभतं. बाबांची माळ ही. सांगलीला असताना त्यांच्या शेवटच्या आजारपणात ते याच माळेनं जप सतत जप करायचे. एक दिवस मला जवळ बोलावून घेतलं, म्हणाले, तू आणि बाळ माझं खूप करता, पण तुम्हाला द्यायला माझ्याजवळ काही नाही. ही माझी जपाची स्फटिकाची माळ माझी आठवण म्हणून ठेव. तुम्हाला काही कमी पडणार नाही बघ. स्वामिनी, हीच ती माळ आहे, बाबांची आठवण. स्वामिनी, बाबा म्हणजे माझे मोठे भाऊजी, म्हणजे सावरकर घराण्यातलं एक विलक्षण तेजस्वी स्वयंप्रकाशित असं व्यक्तिमत्व होतं बरं का. त्यांच्या उत्तुंग व्यक्तिमत्वाच्या आठवणींसमोर आजही नतमस्तक व्हावंसं वाटतं. क्रांतिकार्याबरोबरच आध्यात्मिक विचारांचीही एक बैठक त्यांच्या व्यक्तिमत्वाला होती. एकोणीसशे बावीसमध्ये ते कारागृहातून मुक्त झाले आणि एकोणीसशे पंचेचाळीसला हे जग सोडून गेले. मधल्या बावीस तेवीस वर्षात त्यांनी काय अफाट कार्य केलं म्हणून सांगू. प्रकृती अस्वास्थ्यामुळे काशीला औषधोपचारासाठी गेले होते, पण तिथेही त्यांचं लेखन वाचन सतत सुरू असायचं. अनेक स्फुट लेख आणि पाच सहा ग्रंथांचं लेखन केलंय त्यांनी.
राष्ट्रमीमांसा, हिंदू राष्ट्रपूर्वी, आता आणि पुढे असे ग्रंथ त्यांनी लिहिले. इतकंच नाही तर शिवाजी महाराजांच्या आग्रा भेटीवर आधारित ग्रंथही लिहिला. राजपूत स्त्रियांची चरित्र लिहून स्त्रियांपुढे एक आदर्श ठेवला. तुला सांगते, सांगलीच्या शेवटच्या आजारपणाच्या काळातही ख्रिस्ताचे हिंदुत्व त्यांनी ग्रंथाद्वारे मांडले. हा ग्रंथ म्हणजे आजच्या जगालाही बाबांची अनोखी संशोधनपर भेट आहे. स्वतः प्रत्यक्ष कार्य करू शकले नसले तरी तरुणांना मार्गदर्शन आणि लेखणी रूप शस्त्र सतत चालू असायचे. तुला ऐकून आश्चर्य वाटेल, पण आम्ही खारच्या घरात राहत होतो तेव्हा राजगुरू नियमितपणे बाबांच्या भेटीला येई. तासन तास त्यांचा विचार विनिमय चाले. कुठून कसे धागे जुळले कुणास ठाऊक, पण लाहोरच्या भगतसिंगजींच्या गुप्तसंस्थेशीही बाबांचे संबंध जोडलेले होते. लाला लजपतरायांच्या निधनाचा सूड म्हणून भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांनी सँडर्सला गोळ्या घातल्या आणि तिघांनाही अटक झाली. तेव्हा त्यांची फाशी कमी करण्यासाठीही बाबांनी खूप धडपड केली होती. गांधी जेव्हा आयर्विनला भेट भेटायला जाणार होते तेव्हा बाबांनी गांधींचीही भेट घेतली. या तिघांची फाशी कमी करण्यासाठी प्रयत्न करण्याची विनंती केली, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. हे तिघही तरुण फासावर लटकलेच. बाबांच्या कार्याचा हा झपाटा पाहून आश्चर्य वाटायचं, कारण शरीर व्याधीग्रस्त, अशक्त आणि निस्त्राण झालं असताना केवळ मनाच्या अलौकिक शक इच्छा सामर्थ्याने ते हे सर्व करत होते. आम्ही खारच्या घरात राहत असताना एक प्रसंग सांगते. बाबा, मुलं आणि मी आम्ही नुकतेच काशीहून परत आलो होतो. तिथल्या राजवैद्यांच्या औषधाचा विशेष परिणाम दिसत नव्हता, कारण त्या वैद्यांनी बाबांना घरात देखील फिरायचं नाही, झोपून राहायचं असं सांगितलं होतं. पण बाबा कसले ऐकतात, ते बाहेर फिरून आपली कामं करायचेच. त्यांना सांधेदुखी प्रचंड वाढली. शेवटी चिडून वैद्यांनी औषध देणंच बंद केलं. मग आलो पुन्हा खारला. येऊन काही दिवसच झाले होते. एक दिवस संध्याकाळी दारावर थाप पडली. तीच ती चिरपरिचित सवयीची थाप. बाबांनी लगेच ओळखलं, पोलीस आलेत. मी दार उघडलं, दारात पोलीस. एकानं विचारलं, गणेश दामोदर सावरकर इथेच राहतात? मी काही उत्तर द्यायच्या आतच हो मीच असं म्हणून बाबा पुढं आले. पोलीस म्हणाले, चला तुमच्या नावाचं वॉरंट आहे. पण मी काय केलंय? चला कळेलच. बाबांनी खु खुंटीवरचा शर्ट अंगात चढवला आणि शांतपणे निघाले पोलिसांबरोबर. इकडे माझा जीव टांगणीला. एकतर बाबांना कोण कोण मंडळी भेटायला येतात, त्यांच्यात काय चर्चा चालतात, बाबा त्यांना काय लिहून देतात, यातलं काहीही मला माहिती नसायचं.
कारण मी आल्या गेल्यांचं फराळ पाणी, पोरांचं करणं, बाबांचं औषध पाणी, स्वयंपाक, घरकाम यातच व्यस्त असायचे. त्यामुळे काय घडतंय असं आणि पुढे कोणतं ताट वाढून ठेवलं याचा काही तर्कच लागेना. हे दवाखान्यातून घरी येईपर्यंत माझ्या डोक्यात शंभर विचार थैमान घालत होते. रात्र झाली तरी दोघांचाही पत्ता नाही. मला तर काही सुचत नव्हतं. रात्री उशिरा हे घरी आले. यांना दवाखान्यातच निरोप मिळाला होता की बाबांच्या नावानं वॉरंट घेऊन पोलीस घरी आले आणि बाबांना घेऊन गेले. म्हणून हे दवाखान्यातून परस्पर तिकडे गेले होते. मात्र यांना एकट्यालाच आलेलं पाहून माझ्या छातीत पुन्हा धस्स झालं. बाबांना अटक झाली होती. कारण काय तर मुंबईच्या एम्पायर थिएटरात बॉम्बस्फोट झाला होता आणि त्यात पकडलेल्या तरुणांपैकी एकानं सांगितलं होतं की बॉम्ब तयार करण्याची पुस्तिका बाबांकडून त्याला मिळाली. झालं, सरकारला काय काहीतरी निमित्तच हवं होतं. <clears throat> पण खटला चालला तेव्हा बाबांनी सडेतोडपणे उत्तरं दिली आणि स्वतःला निर्दोष सिद्ध केलं. तरीही क्रांतिकार्यात सदैव रंगलेल्या बाबांचा कसंही करून पिच्छा पुरवावा या हेतूनं ते न्यायालयाबाहेर पडताच त्यांना पुन्हा अटक झाली. ही अटक विशेष आज्ञेखाली म्हणजे ऑर्डिनन्सखाली केली गेली होती. त्यानंतर दोन महिने बाबांना कारावास भोगावा लागला. पहिले तीन आठवडे भायखळ्याला आणि पुढचे पाच आठवडे नाशिकला. सतरा जून एकोणीसशे तेहतीसला त्यांची मुक्तता झाली. पण निखळ मुक्तता नाही तर स्थानबद्धता. नाशिक नगरपालिकेची सीमा ओलांडू नये, सरकारविरुद्ध प्रत्यक्ष वा अप्रत्यक्षपणे चळवळीत भाग घेऊ नये, राजकीय सभेस उपस्थित राहू नये अशा अटी होत्या. प्रथमतः स्थानबद्धतेची आज्ञा एक महिन्याची होती, पण पुढे ती वाढवण्यात आली आणि एकूण सुमारे चार वर्ष त्यांना नाशिकमध्ये डांबून ठेवण्यात आलं. म्हणजे एकोणीसशे सदतीसमध्ये तात्यांची रत्नागिरीच्या स्थानबद्धतेतून मुक्तता आणि बाबांची नाशिकच्या स्थानबद्धतेतून मुक्तता एकदमच झाली. पण तरीही तुला सांगते स्वामिनी, दोघांच्याही विचारसरणीत, कार्यशक्तीत जराही फरक पडला नव्हता. बाबांचं तर प्रकृती अस्वास्थ्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करून सारं कार्य सुरू होतं. त्यांचे इतर उद्योगही सरकारसमोर उघडकीस आले असते ना, तर कदाचित दुसऱ्या अंदमानात कोलूचा दांडा फिरवीत आणि तेल गाळीत उरी फुटून रक्त ओकीत त्यांचा अंत झाला असता.
पण संभाव्य आपत्तींचं एवढं अचाट ओझं पाठीवर घेऊनही बाबांची क्रांतिमार्गावरची वाटचाल सुरूच होती. कधी कधी वाटायचं, बाबांचे हे हाल पाहायला आज मोठ्याबाई नाहीत ते एका दृष्टीनं चांगलंच आहे. नाहीतर बाबांच्या मागे त्यांची किती फरफट झाली असती कुणास ठाऊक. एकोणीसशे बावीसमध्ये साबरमतीहून सुटका झाल्यापासून बाबांचा आणि मृत्यूचा पाठशिवणीचा खेळ चालला होता. आपला एक एक रोगपाश टाकीत मृत्यू बाबांना पकडू पाहत होता आणि बाबा तो रोगपाश सांभाळून राष्ट्रकार्यार्थ धडपडत होते. किती रोगांची गांजणूक त्यांच्या मागे होती. अर्धशिशी उद्भवे तेव्हा डोक्यातून अशा तिडका निघत की कुणातरी माणसाने माणसाला लहानशा दगडाने बाबांच्या डोक्यावर अर्धा अर्धा तास ठोके देत बसावे लागे. विजापूरचा प्रसाद म्हणून गुडघेदुखी जन्माची मागे लागली होती. त्यामुळे धड चालता फिरताही येत नसे. पाय तर सदैव पायमोज्यात गुंडाळलेले असत. अंदमानला खोकल्याची ढास भयंकर वाढली आणि त्यामुळे दुखणं क्षयावर गेलं होतं. कर्णावतीला आंत्रक्षय झाला आणि या दोन क्षयांनी होणारे हाल कमी वाटले म्हणूनच जणू काही मृत्यूनं अस्थिक्षय पाठवून दिला. त्यात भर म्हणून सतत बारीक ताप, रक्ताचा अपुरेपणा, हृदयविकार, आमांश यांचीही भर पडलेली होती. एकूण काय तर बाबांना शारीरिक स्वास्थ्य कधीच मिळालं नाही आणि तरीही अविरत वाचन, अखंड चिंतन, उदंड लेखन, हिंदूंच्या उत्थानाचा ध्यास कधीही खंडित झाला नाही. औष औषधोपचारासाठी ते कितीतरी गावं हिंडले. मुंबई, येवले, नागपूर, अकोला, कलकत्ता, काशी, कितीतरी. बाबांची ही अशी काळजी सतत माझ्या मागे होती. त्यात भर म्हणून ह्यांनाही पोटाचा भयंकर त्रास सुरू झाला. स्वतःच डॉक्टर असल्यामुळे यांनी ताबडतोब औषधोपचार सुरू केले, पण तरी दुखणं वाढून शेवटी अपेंडिसायटिसची शस्त्रक्रिया करावीच लागली. त्यानंतर यांना जरा हवापालट हवा म्हणून जमखिंडीला जायचं ठरलं. तिथे फडके कुटुंबियांनी जी माणुसकी दाखवली ती मी या जन्मात विसरणं शक्य नाही. तुला सांगते स्वामिनी, अगं बाबा आणि हे दोघेही दुखणेकरी म्हणून फडके कुटुंबियांनी स्वतःचं घर आम्हास राहायला दिलं आणि स्वतः दुसरीकडे थोड्या गैरसोयी असलेल्या घरात राहावयास गेले. आजकाल कोण कुणासाठी इतकं करतं गं? माणुसकी जवळजवळ नष्टच होत चालली. जमखिंडीचं वातावरण ह्यांना चांगलं मानवलं. पूर्णतः बरे होऊन हे जेव्हा प्रथम घराबाहेर पडले त्या दिवशी बाळूकाका फडके यांनी अक्षरशः पेढे वाटले. इतकं स्नेहमय आदरातिथ्य.
याच वास्तव्यात अशोक आणि विक्रमच्या मुंजी झाल्या. यांची प्रकृती सुधारली आणि व्यवसायासाठी हे पुन्हा मुंबईस गेले. परंतु बाबांना मुंबईची हवा मानवणार नाही, त्यांना कोरड्या हवेत राहावयास हवं म्हणून त्यांचं सांगलीला जायचं ठरलं आणि त्यांच्या सेवा शुश्रूषेसाठी मीही मुलांसह सांगलीस गेले. हेही नुकतेच दुखण्यातून उठलेले, त्यामुळे माझा यांच्यासाठीही जीव तुटायचा आणि बाबांचीही काळजी वाटायची. पण यांनी मला सांगितलं, तू बाबाकडे लक्ष दे, त्याला काही त्रास होता कामा नये, माझी काळजी नको, मी बरा आहे. यांची आज्ञा शिरसावंद्य मानून मी बाबांच्या सेवेला लागले आणि बाबांना अखेर कर्करोगाचं निदान झालं. स्वामिनी, हा असा जीवघेणा रोग बाबांच्या वाट्याला आल्याचं जेव्हा कळलं तेव्हा माझा धीरच खचला. पण माझ्या वागण्या बोलण्यात मला ते जाणवू द्यायचं नव्हतं, म्हणून सहजपणानेच वावरत होते. जीवापलीकडे बापांना जप बाबांना जपत होते. त्यांना पोटात आग होत असावी, साहजिकच थंडावा मिळावा म्हणून त्यांना बर्फ खावा वाटे, पण त्यांना काहीही गिळायलाही त्रास व्हायचा. त्यांच्या वेदना बघवत नव्हत्या गं. मग मी काय केलं, माझं पांढरं शुभ्र नऊवारी पातळ धोब्याकडून धुवून आणलं, त्याची मऊ फडकी तयार केली, त्यात बर्फाचा खडा किंवा एखाद्या फळाची फोड ठेवून ते त्यांना चोखायला देत असे. पोटातली आग कमी व्हावी म्हणून पोटावर थंडगार पाण्याच्या पट्ट्या ठेवत असे. पण बाबांचा त्रास कमी होण्याचं काहीच चिन्ह दिसेना. बरं, त्यांना स्वच्छता आणि व्यवस्थितपणा इतका लागायचा की अंथरुणावर एकही सुरकुती चालत नसे. स्वामिनी, आज माझ्या ज्या सवयी आहेत, रोज रात्री स्वच्छ धुतलेली चादर, अंथरुणावर एकही सुरकुती नको, उशीचा अभरा खराब होऊ नये म्हणून त्यावर स्वच्छ रुमाल टाकायचा, या सगळ्या सवयी बाबांचं करता करता मलाही लागल्या. बाबांची सेवा करणं माझं कर्तव्यच होतं आणि ते मी मनापासून करत होते. तुला सांगते स्वामिनी, बाबांना इतका शारीरिक त्रास होत होता, पण तो सहन करून शिवाय ते माझी काळजी करायचे. त्यांचं सगळं करण्यात मला दिवस दिवस घराबाहेर पडणं होत नसे. त्याचं मला काही वाटायचंही नाही, पण बाबांनाच वाटायचं की मी एकसारखी त्यांची सेवा शुश्रूषा करत घरातच आहे. मग ते मला म्हणायचे, ताई तू दळण नाहीतर भाजी तरी आणायला जा, नाहीतर रेशन तूच आण, अगं म्हणजे तरी तुला बाहेर पडता येईल. आणि मला वाटायचं मी गेले आणि त्यांना काही हवं असलं तर जवळ कोण. मंडळी, आज आपण इथे थांबतोय. याच्या पुढचा भाग आपण उद्या वाचणार आहोत. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. शुभाताईंचे मनपूर्वक आभार मानते. उद्या भेटूया पुढच्या भागासह. तोपर्यंत नमस्कार.